नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहूरी तालुक्यात अवैध धंदे तसेच चोरी लूटमारीच्या घटनेत वाढ. दुग्ध व्यवसाय संबंधित संस्थेतील पैशाचा भरणा करण्यासाठी बँकेत निघालेल्या कर्मचाऱ्याला गाडीच्या काचा फोडून मारहाण करून 10 लाख रुपयांची चोरी. राहूरी तसेच संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा येथे अवैध धंदे तसेच चोरी लूटमारी या गुन्हेगारी घटनेची दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. वर्ष बदलतोय पण गुन्हे आणि गुन्हेगार वाढत आहेत, ही चिंतेची बाब आहे आणि पोलीस प्रशासन या गुन्हेगारी तसेच अवैध धंदे या गोष्टीला आजपर्यंत थांबवू शकली नाही, हे खेदजनक आहे. अशातच राहूरी तालुक्यात एक घटना घडली की राहूरी तालुक्यातील एका गावातील दुग्ध व्यवसाय संबंधित संस्थेमधील 10 लाख रुपयांचा भरणा करण्यासाठी बँकेत निघालेल्या कर्मचाऱ्याच्या गाडीला अज्ञात चौघांनी भर दिवसा 10 लाखाची लूट केल्याची घटना आज सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबतची प्राथमिक माहिती अशी की दूध व्यवसाय संबंधित संस्थेची रक्कम गावातील जिल्हा बँक शाखेत भरली जाते. आज सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान चारचाकी गाडी चालक आणि एक कर्मचारी हे 10 लाख रुपयांची कॅश बँकेत भरणा करण्यासाठी निघाले होते. यावेळी एका काळ्या रंगाच्या चारचाकी गाडीने सदर दूध संस्थेची गाडी रोखली. त्यातून 4 जणांनी बाहेर येत कॅश असलेल्या गाडीच्या काचा फोडल्या, चालकाला मारहाण केली आणि काही क्षणात गाडीमध्ये 10 लाखाची कॅश असलेली बॅग हिसकावून पोबारा केला. या घटनेने खळबळ उडाली असून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे घटनास्थळी दाखल झाल्याचे समजते. पण यावरून एक गोष्ट समजते की गुन्हेगार वर्गाला कायद्याची भीती नाही आणि अवैध धंदे करणारे म्हणतात की आमचे हप्ते चालू आहेत. नेमकी कुंपण शेत खाते की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. राहूरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.